tharalatrmag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता अर्जुन आणि सायली खूप मोठ्या गुपिताचा सुभेदारांसमोर बॉम्ब फोडणार असतात की अचानकपणे रविराजांनी अर्जुनच्या बाजूने येत प्रतापला निर्दोष सोडवण्यासाठी स्वतः रविराजांनी अर्जुनच्या हाती ही केस कशी काय सोपवली आणि त्यानंतर जेव्हा अर्जुन सायली खरं कारण सांगतात त्याचवेळी रविराजांसोबतच आता पूर्णाजी आणि प्रतापसुद्धा सायली अर्जुन पुढे लोटांगण घेत त्यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव करणार असतात. परंतु इकडे मात्र नीच साक्षी पुन्हा एकदा खूप मोठं नाटक रचणार असते आणि चैतन्याला त्यात अडकवण्याचा प्रयत्न करणार असते. तर त्याचबरोबर अर्जुन आता सायलीबाबतचा खूप मोठा एका सत्याचा खुलासा केलेला असतो की ज्यामुळे पूर्णाई आता सायलीचा सून म्हणून तरी स्वीकार करणार असते. परंतु त्याचबरोबर आता रविराज आणि प्रतापचा सुद्धा सायलीच्या बोलण्यावरती विश्वास बसलेला असतो आणि भर कोर्टात आता रविराज साक्षीची केस कायमचा सोडून देण्याचा निश्चय करणार असतात. तर आता अर्जुन सायलीबाबतचा असा कोणता खुलासा करणार असतो की ज्यामुळे प्रताप आणि पूर्णाई स्वतः आता सायलीचा सून म्हणून स्वीकार करणार असतात. तर त्यानंतर रविराजसारखा वकील आता खोट्याची साथ न देता सत्याचा मार्ग अवलंबणार असतो आणि नीच साक्षी आता असं कोणतं नाटक रचणार असते की ज्यामध्ये चैतन्य परत एकदा अडकणार असतो. तो अडकणार की अर्जुन याला यातून बाहेर काढणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे आता अर्जुनने कोर्टामध्ये केस ही जिंकलेली असते आणि प्रतापला निर्दोषमुक्त सोडवलेलं असतं. तेव्हा सुभेदार कुटुंब, रविराज सर्वजण आता आनंदात असतात की प्रतापवर लागलेला काळा डाग हा अर्जुनने पुसलेला असतो, परंतु त्यामध्ये सायलीचा सुद्धा खूप मोठा हात असतो. तर तिथे सायली अर्जुनला म्हणत असते की सर, आपण सत्याचा विजय करवून दिलात, या महिपतीला त्याच्या गुन्ह्यांची शिक्षा मिळायला हवीच होती आणि आज ते प्रत्यक्षात घडलं. खरंच मी सर खूप खुश आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, ही फक्त अर्धी लढाई जिंकलो आहोत आपण मिसेस सायली, आपल्याला अजून साक्षीला तिच्या गुन्ह्यांची शिक्षा मिळवून द्यायची आहे. तुम्हाला मधुभाऊला झालेल्या प्रत्येक त्रासाचा, तुमच्या डोळ्यातून आलेल्या प्रत्येक अश्रूंचा मला त्या साक्षीकडून कसून बदला घ्यायचा आहे. असाच एक दिवस नक्की येईल की आपण ती सुद्धा केस जिंकू आणि साक्षीला सुद्धा तिच्या गुन्ह्यांची शिक्षा मिळेल. तर तिथे आता घरातील सर्वच जण अर्जुन सायलीकडे येतात आणि त्यांच्यावरती कौतुकांचा वर्षाव करत असतात. इतक्यातच अर्जुनकडे रविराज आलेले असतात आणि रविराज अर्जुनला म्हणतात की अर्जुन, खरंच तू खूप हुशार आहेस. जर तू लवकरात लवकर माझ्याकडे येऊन मला सत्याची जाणीव करून दिली नसती तर मी डोळे झाकून त्या महिपतीवरती विश्वास ठेवला असता आणि माहिती नाही की ही केस अजून पुढे किती दिवस अशीच रेंगत राहिली असती. शेवटी काय, मी डोळे झाकून खोट्यावरतीच विश्वास ठेवून खोटेपणाची साथ दिली असती. आज सत्याचा विजय झाला तो फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. तेव्हा अर्जुनला खूप छान वाटत असतं की रविराज स्वतः येऊन अर्जुनचं इतकं कौतुक करत आहेत. तर इतक्यातच पूर्णाजी आणि प्रताप म्हणायला लागतात की परंतु रविराज, तुमची आणि अर्जुनची भेट कशी आणि कधी झाली होती आणि असं अर्जुनने तुम्हाला कोणता पुरावा दाखवला की स्वतः तुम्ही ही केस न लढता अर्जुनच्या हाती सोपवलीत? तेव्हा अर्जुन सांगायला लागतो की यामागे खूप मोठी कहाणी आहे पूर्णाई. तर सायली सांगते की अन्नपूर्णाजी, जेव्हा मी तो पेनड्राईव्ह चैतन्य सरांच्या बाईकच्या कव्हरमध्ये लपवलं होता ना, तेव्हाच अर्जुन सरांना सर्व काही माहिती सांगितली होती. आणि अर्जुन सर आणि मी तुम्हाला जे सांगितलं होतं ना की आम्ही पोलीस स्टेशनला जाणार आहोत, खरं तर आम्ही पोलीस स्टेशनला जाणारच नव्हतो. आम्ही तो पेनड्राईव्ह शोधण्याचा प्रयत्न करणार होतो आणि आमच्या प्रयत्नांना यशसुद्धा आलं. आम्ही चैतन्य सरांच्या गाडीचा पाठलाग केला आणि संधी साधून अर्जुन सरांनी पटकन त्यांच्या गाडीतील तो पेनड्राईव्ह मिळवलासुद्धा. आणि आम्हाला एवढा ठाम विश्वास होता की या पेनड्राईव्हच्या आधारे आम्ही महिपतीला त्याच्या गुन्ह्यांची शिक्षा मिळवून देऊ शकतो. आणि माझा अर्जुन सरांवरती खूप विश्वासही होता की ते ही लढाई नक्कीच जिंकतील. त्यावर अश्विन म्हणतो, परंतु दादा मला एक सांग की तुझी आणि काकांची भेट कशी काय झाली? तेव्हा अर्जुन सांगतो की काय आहे ना, आम्ही ज्यावेळी सर्व काही डिटेल्स, सर्व काही केसची तयारी केली होती तेव्हा सायलीनेच खूप मोठा प्रश्न उभा केला की डॅडनी तर मला या केसमध्ये लक्ष द्यायचं नाही असं ठाम बजावून सांगितलं आहे, मग मी ही केस कशी जिंकू शकतो? त्यामुळे आम्ही सर्वात आधी लवकर उठलो आणि जाऊन आधी सिनियरची भेट घेतली आणि सिनियरला फोन करून आम्ही एका वेगळ्याच ठिकाणी बोलवलं आणि तिथे बोलवून मी सिनियरला सांगितलं की आज जी काही लढाई आहे ती आपण दोघे मिळून लढूयात, कारण आपल्या दोघांचंही टार्गेट एकच आहे, डॅडला निर्दोष सिद्ध करणं आणि सत्याचीच साथ देणं. परंतु सिनियरचा माझ्यावरती विश्वासच नव्हता. त्यानंतर अर्जुनने मिळवलेला तो पेनड्राईव्हचं सर्व काही खरं कारण सांगतो. अर्जुन म्हणायला लागतो की जो पेनड्राईव्ह आम्ही मिळवला होता तो पेनड्राईव्ह त्यातील असणारे कॉल रेकॉर्डिंग्स जेव्हा मी सिनियरला ऐकवले तेव्हा त्याचा माझ्यावरती विश्वास बसला आणि महिपती किती कुख्यात गुंड मवाली व्यक्ती आहे आणि त्याने कसा सापळा रचून डॅडला नार्कोटिक्स प्लॅन प्रकरणामध्ये अडकवलं हे सर्व काही जेव्हा सिनियरच्या लक्षात आलं तेव्हा सिनियरने स्वतः माझी साथ द्यायचं ठरवलं. परंतु मी सिनियरला आधीच सांगितलं होतं की सर्वात आधी माझं नाव कुठेही येता कामा नये, कारण डायरेक्ट आपण जेव्हा कोर्टामध्ये जाऊ त्याच वेळीच माझ्या नावाचा बॉम्ब तू फोडायचा, म्हणजे स्वतःहून तू ही केस माझ्या हाती सोपवली आहे असं कोर्टाला सांगायचं. तोपर्यंत सर्वांना आपण यापासून गाफील ठेवायचं, कारण मला आता महिपतीला कोणत्याही मार्गाने पळू द्यायचं नव्हतं. जर त्याला याची जराही खुणखुणी लागली असती तर महिपतीने तो पेनड्राईव्ह नष्ट करण्याचा प्रयत्न केला असता आणि हे सर्व काही मला घडू द्यायचं नव्हतं. परंतु तुम्हा सर्वांना एक माहिती आहे का, बाबांना या प्रकरणातून सोडवण्यासाठी खरा हात आहे तो मिसेस सायलीचा. म्हणजे जर सायलीच नसती तर कदाचित मी सुद्धा ही केस जिंकलो नसतो. आता अर्जुनने सायलीबाबतचा खूप मोठा खुलासा केलेला असतो, त्यामुळे प्रताप आणि पूर्णाई भर कोर्टात आता सायलीची माफी मागतात आणि म्हणायला लागतात की आम्ही तुझ्यावरती विश्वास हा ठेवलाच नाही, खरंच आम्हाला माफ कर. तर प्रताप म्हणतो की सुभेदाराच्या नावाला खरी सून म्हणून जागलीस तू. कसं आहे ना, त्या महिपतीने असंच नाटक रचलं होतं की ज्यामध्ये आम्हाला कळलंच नाही की कोण खरं वागतंय आणि कोण खोटं ते. तेव्हा सायली म्हणते की जाऊ द्या बाबा, शेवटी तुम्ही सुखरूपपणे या प्रकरणातून बाहेर पडलात ना, ते महत्त्वाचं होतं. तर त्यानंतर आता घरी जायला सर्वजण निघालेले असतात. तर इकडे आता चैतन्य साक्षीवरती खूपच भडकलेला असतो, कारण चैतन्याच्या अचूक लक्षात आलेलं असतं की ज्यावेळी अण्णांनी चैतन्याला खोटं सांगितलेलं असतं की पायपिंगचं काम चालू आहे, परंतु तसं तिथे काही न घडता तिथे सायलीला किडनॅप करून ठेवलं होतं. ही जेव्हा चैतन्याला समजतं तेव्हा चैतन्य साक्षी आणि महिपतीवरती जाम भडकलेला असतो. चैतन्याला खरं तर स्वतःवरतीच राग यायला लागलेला असतो की अशा लोकांच्या जाळ्यामध्ये चैतन्य अडकूच कसा शकतो. आणि चैतन्याला या गोष्टीचाही पश्चाताप होत असतो की अर्जुन आणि सायली घसा फाडून त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न करत होते, परंतु स्वतःच्या जीवाभावाच्या मित्रावरती त्याच्या बोलण्यावरती न विश्वास ठेवता एका कुख्यात गुंड मवाली व्यक्तीवरती विश्वास ठेवून मी मोठी घोडचूक केली आहे असं चैतन्याला वाटायला लागलेलं असतं. तर आता मुद्दाम साक्षी रडण्याचं नाटक करते आणि चैतन्याकडे येत त्याला म्हणायला लागते, चैतन्य माझ्यावरती विश्वास ठेव, अरे मला सुद्धा माहिती नव्हतं की अण्णांनी नेमकं काय प्लॅनिंग केलं आहे. मला स्वप्नात सुद्धा असं वाटलं नव्हतं की माझे अण्णा स्वतः असं काहीतरी करू शकतात. तेव्हा आता चैतन्य काहीच बोलत नसतो. तर साक्षीला वाटायला लागलेलं असतं की चैतन्य नावाचं प्यादं जर तिच्या हातून निसटलं तर ती मधुभावांच्या केसमधून बाहेर पडूच शकत नसते, कारण ऑलरेडी महिपती जो डोक्याने बुद्धीने खेळ रचणारा असतो तोच तिच्यापासून दूर गेलेला असतो आणि या प्रकरणातून बाहेर पडण्यासाठी तिला आता कोणाच्या तर आधाराची गरज असते, म्हणूनच ती चैतन्याचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा साक्षी सांगायला लागते की तुला पण माहिती आहे चैतन्य, मी कायम तुझ्याच सोबत असायचे ना, अण्णा नेमकं काय करतायत, कुठे जातायत, ते कोणाशी बोलतायत हे सर्व काही मला माहिती नसायचं रे चैतन्य, माझ्यावरती विश्वास ठेव. खरं तर तुला जे कारण सांगितलं होतं ना अण्णांनी की म्हणजे तुला हेच वाटायला लागलं असेल की जेव्हा तू गाडीमधले पेपर्स काढायला आला होता तेव्हा त्या अडगळीच्या खोलीतून तुला आवाज आल्यानंतर तुला मी थांबवलं होतं. खरं तर अण्णांनी मला सक्त ताकीद दिली होती की तिथे अजिबात जायचं नाही म्हणून, आणि अण्णांचा शब्द मी कसा मोडू शकणार होते ना, म्हणून मी तुला सुद्धा तिथे जाऊ दिलं नव्हतं. परंतु तू हे लक्षात आण ना की ज्या दिवशी प्रताप काकांना पोलिसांनी अटक केलं होतं त्या दिवशी आपल्या दोघांना सोबतच कळालं होतं ना की त्यांना अटक झाली आहे. त्यापूर्वी काय घडलं आहे, कसं घडलं आहे हे सुद्धा आपल्याला माहिती नव्हतं ना चैतन्य. आता साक्षी घसा पाडून उगाचच रडण्याचं नाटक करत चैतन्याचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आता चैतन्याच्या तोंडून एकही शब्द फुटत नसतो, कारण चैतन्याला स्वतःलाच खूप गिल्टी फील होत असतं की त्याने अर्जुनचं न ऐकता, त्याच्यावरती विश्वास न ठेवता त्याच्याशी कायमची मैत्री तोडून आयुष्यातली खूप मोठी चूक केली आहे. तर इकडे आता सुभेदारांच्या घरी आल्यानंतर सर्वजण खूप खुश असतात आणि सर्वजण एकत्र बसलेले असतात. तेव्हा आता कल्पना म्हणते, अगं सायली, परंतु तू आम्हाला हे सांगितलंच नाही की हे प्रकरण तुम्ही नक्की हाताळलंच कसं आणि तुमचा डायरेक्ट त्यांच्यावरती संशय होता हे आम्हाला माहितीच होतं, परंतु हे पुरावे कसे काय मिळवले? तेव्हा अर्जुन म्हणतो, काय आहे ना मामा, मी सांगतो. जेव्हा संतोष जामदाडे त्याच्या मुलीला जेव्हा सायलीने वाचवलं होतं तेव्हा त्याला एक पेनड्राईव्ह दिला होता, बरोबर? आणि त्यानंतर सायलीला त्या गुंडांनी, महिपतीच्या गुंडांनी किडनॅप करून महिपतीच्या घरी असणाऱ्या स्टोअररूममध्ये बंद करून ठेवलं होतं. परंतु त्याच्याच आधी सायलीने स्वतःची बुद्धी लढवली होती. म्हणजे सायलीने काय केलं, जेव्हा तिच्या हातात तो पेनड्राईव्ह होता आणि महिपतीचे गुंड जेव्हा त्याच्या घरी तिला घेऊन गेले होते तेव्हा तिथे चैतन्याची बाईक लावलेली होती आणि त्या बाईकच्या कव्हरमध्ये सायलीने तो गुपचूपपणे पेनड्राईव्ह लपवलेला होता. अगदी महिपती आणि त्याची मुलगी ती साक्षी शिकरे यांना सुद्धा त्याची भनक लागू दिली नव्हती. आणि एवढंच नाही ममा, ज्यावेळी मी सायलीला सुखरूप घरी आणलं होतं ना, त्यानंतर सायलीने अगदी त्या गाडीचा नंबरसुद्धा पाठ करून ठेवला होता, कारण सायलीला यामध्ये आता कोणतीही रिस्क घ्यायची नव्हती. तर आता प्रताप म्हणायला लागतो की अर्जुन, परंतु सायली किडनॅप झाली ही गोष्ट तू आमच्यापासून का लपवलीस? तर अर्जुन म्हणतो की डॅड, हा खेळ मी खरं तर हा सापळा मोठा महिपतीच्या विरोधात रचला होता, कारण जर महिपतीला समजलं असतं की मी त्याच्यावरती पोलीस कंप्लेंट करतोय, त्याच्या विरोधात पुरावे शोधतोय आणि सायलीला किडनॅप केल्याचा बदला घेतोय आणि त्यानंतर तुम्हाला जेलमध्ये सुद्धा पाठवलं होतं ना, त्या सर्वांचा महिपतीला हिशोब चुकता करायला लावायचा होता. जर हे प्रकरण महिपतीपर्यंत पोहोचलं असतं ना तर तो सगळ्यात आधी अलर्ट झाला असता आणि त्याने तो पेनड्राईव्ह डिस्ट्रॉय करण्याचा प्रयत्न केला असता आणि हीच घटना मला घडू द्यायची नव्हती, म्हणून मी आणि सायलीने एक प्लॅन तयार केला होता. परंतु तुम्हाला सर्वांना सांगतो की या सगळ्यामध्ये सगळ्यात मोठा हात असेल तर तो सायलीचा आहे, कारण ती नसती, तिने स्वतःचा जीव धोक्यात घालून तो पेनड्राईव्ह सेफ ठेवला नसता तर आज मी ही केस जिंकूच शकलो नसतो. त्यावर आता अश्विन सायलीचं खूप कौतुक करायला लागतो आणि म्हणायला लागतो की अगं सायली वहिनी, परंतु या अशा सिच्युएशनमध्ये तुझा जीव धोक्यात असून सुद्धा तू त्या पेनड्राईव्ह सेफ ठेवण्यावरती सगळ्यात जास्त फोकस केलं आणि त्यानंतर त्या बाईकचा नंबरसुद्धा पाठ करून ठेवलात, खरंच तू किती ग्रेट आहेस.
तेव्हा सायली म्हणायला लागते, काय आहे ना अश्विन भाऊजी, त्या महिपती शिकरेने आपल्या घराला टार्गेट केलं, आपल्या संपूर्ण घर विस्कळीत करून ठेवलं, एकमेकांवरचे असलेले विश्वास तोडले गेले आणि मला आपल्या घराला परत एकत्र बांधून ठेवायचं होतं, परत एकत्र आणायचं होतं, म्हणून हा सर्व काही प्रयत्न होता माझा छोटासा एक, आणि त्या प्रयत्नांना यशसुद्धा आलं. त्यावर आता प्रताप म्हणायला लागतो, सायली खरंच मी खूप मोठी चूक केली, माझा तुझ्यावरती विश्वास नव्हता, खरं तर मी माफी मागण्याच्या सुद्धा लायक नाही आहे, परंतु मला तुम्ही माफ करा, कारण अर्जुनला मी हेच सांगत गेलो की तुझ्यामुळे माझ्या लेकराचं, माझ्या अर्जुनचं, माझ्या घराचं सर्व काही बरबादी होती आहे, परंतु आज तुझ्याचमुळे हे घर परत एकदा आनंदाने बहरलं आहे. आम्ही सर्वजण सुखरूप आहोत ते तुझ्या प्रयत्नांमुळे, खरंच मनापासून तुझे मी आभार मानतो. तेव्हा आता कल्पना विमलसुद्धा खूप खुश झालेले असतात. तर विमल म्हणायला लागते की साहेब, परत एकदा आपलं घर एकत्र असं छान सर्वजण आहेत ना, मला खूप छान वाटतं आहे. तर पूर्णाईसुद्धा सायलीची माफी मागत म्हणायला लागते की सायली खरंच मला माफ कर, ते प्रकरण घडल्यानंतर मी तुझा खरंच खूप छळ केला, तुझ्या हातून जेवणसुद्धा मी केलं नाही, तुझ्या हातचे केलेले पदार्थ टाळले, त्यानंतर पदोपदी तुझा अपमानच करत आले, परंतु ते सर्व काही तू सहन केलं आणि माझ्या प्रतापला निर्दोष सोडून अर्जुनच्या बाजूने खंबीरपणे उभी राहिलीस. माझ्या घराला जशी सून हवी होती अगदी त्याचप्रमाणे अर्जुनने तुला निवड केली. खरंच आज हे सर्व काही सुख पाहून मी धन्य झाले आहे. आज तू सुद्धा मला माफ करशील ना? तेव्हा सायली म्हणायला लागते, अहो पूर्णाची तुम्ही माफी नका मागू, तुम्ही या घरच्या मोठ्या आहेत आणि माझं कर्तव्यच होतं ना माझं आणि अर्जुन सरांचं या घराला परत एकत्र बांधून ठेवायचं, आम्ही तेच केलं आहे फक्त. तर आता अर्जुन आणि सायलीने पुराव्यांचा धमाका करत दोघांनी एकत्र सुमडीत कार्यक्रम करून परत एकदा सुभेदारांचं घर आनंदाने बहरलेलं असतं. तर आता त्या नीच साक्षीने रचलेल्या जाळ्यात चैतन्य अडकणार का परत एकदा, की अर्जुनसोबत मैत्रीचं नातं निभावून साक्षीला तिच्या गुन्ह्यांची शिक्षा देण्यात अर्जुन आणि सायलीचे साथ देणार, हे तर आपल्याला येणाऱ्या भागातच कळणार आहे.